विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चंद्रग्रहणाविषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. चला तर सुरू करूया. इझी लर्निंग कन्सेप्ट्स या चॅनलवर मी सुमेध सिरसट आपले स्वागत करतो. चंद्रग्रहण या शब्दाशी म्हणजेच चंद्रग्रहणाशी अनेक अंधश्रद्धा जुळलेल्या आहेत. परंतु लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे, त्याशिवाय काहीही नाही. आपल्याला माहीतच आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह असून तो पृथ्वीभोवती फिरतो. म्हणजेच जशी पृथ्वी सूर्याभोवती फिरते तसाच चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि फिरता फिरता जेव्हा सूर्य, पृथ्वी व चंद्र एका सरळ रेषेत येतात तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. म्हणजेच जेव्हा सूर्य व चंद्र यांच्यामध्ये सरळ रेषेत पृथ्वी येते तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि म्हणून चंद्रग्रहण घडून येते. आणि हे चंद्रग्रहण साधारणतः पौर्णिमेच्या जवळपास दिसते. असे असले तरीही प्रत्येकच पौर्णिमेला चंद्रग्रहण घडून येत नाही. म्हणजे प्रत्येकच पौर्णिमेला पृथ्वीची सावली चंद्रावर पडत नाही, कारण पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची कक्षा व चंद्राची पृथ्वीभोवती फिरण्याची कक्षा ह्या सारख्या पातळीत नाहीत, म्हणजेच त्या एकाच पातळीत नाहीत. सूर्य, पृथ्वी व चंद्र एका सरळ रेषेत व एका प्रतलात आल्यावरच चंद्रग्रहण घडून येते. म्हणजेच सूर्य, पृथ्वी व चंद्र एका सरळ रेषेत आणि एका प्रतलात आल्यावरच पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. सूर्याचा आकार पृथ्वीपेक्षा खूप मोठा आहे, त्यामुळे सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर अडल्याने पृथ्वीची प्रछाया व उपछाया अवकाशात तयार होत असते.
प्रछाया म्हणजे गडद सावली आणि उपछाया म्हणजे फिकट सावली. पृथ्वीच्या पडणाऱ्या एकूण सावलीच्या मध्यभागी प्रछाया असते आणि या प्रछायेच्या भोवती उपछाया असते. चंद्र ज्यावेळी पूर्ण पृथ्वीच्या प्रछायेत म्हणजेच गडद सावलीत येतो त्यावेळी खग्रास चंद्रग्रहण घडून येते आणि ज्यावेळी चंद्राचा फक्त काही भाग पृथ्वीच्या सावलीत येतो त्यावेळी खंडग्रास चंद्रग्रहण घडून येते. मला आशा आहे चंद्रग्रहणाविषयीची ही माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये वेगवेगळ्या ग्रुपवर शेअर करा आणि व्हिडिओविषयी तुमच्या कमेंट्स मला इथे टाईप करून पाठवा. आणि अद्यापही हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहतील.